नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन एप्रिल. आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यातील एक लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यास परवानगी दिली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र मंत्रिमंडळाने किमान एक लाख लोकसंख्या असलेल्या शहरांसाठी इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सुरू करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयाचा फायदा पंधरा किलोमीटरपर्यंत प्रवास करणाऱ्या एकट्या प्रवाशांना होणार आहे. मुंबई व्यतिरिक्त राज्यातील इतर अनेक शहरी केंद्रांमध्येही हा निर्णय लागू करण्यात येणार आहे. पुढच्या आणि मागच्या रायडर्समध्ये योग्य विभाजन असलेल्या आणि पावसाळ्यासाठी छप्पर असलेल्या ई बाईक्सना लोकांना वाहून नेण्याची परवानगी असणार आहे. कर्नाटकनंतर ही सेवा सुरू करणारे महाराष्ट्र दुसरे राज्य ठरलेले आहे. तर बघा, इलेक्ट्रिक बाईक बाईक टॅक्सी सुरू करणारे पहिले राज्य आहे कर्नाटक आणि त्यानंतर आता ही सेवा सुरू करणारे महाराष्ट्र हे दुसरे राज्य ठरलेले आहे. वाहतूक तज्ज्ञ रामना रमानाथ झा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाणार आहे. ही इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी कशी सुरू करता येईल, त्यासाठी काय उपाययोजना वगैरे असतील, काय समस्या येतील याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती स्थापन करणार करण्यात येणार आहे आणि या समितीचे अध्यक्ष असणार आहेत रमानाथ झा. पन्नास ई बाईक विकत घेणाऱ्या संस्था किंवा कंपनीला या सेवेचा परवाना दिला जाणार आहे. राज्य सरकारने स्थापन केलेल्या रिक्षा टॅक्सी महामंडळातील सदस्यांच्या बेरोजगार तरुणांना दहा हजार रुपये अनुदान दिले जाईल. म्हणजे जे आता रिक्षा टॅक्सी महामंडळात जे रिक्षा चालवतात त्यांच्या मुलांना, बेरोजगार जी मुलं आहेत त्या तरुणांना दहा हजार रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाने कोणत्या देशात होणाऱ्या इनिओचोस पंचवीस हवाई सरावात भाग घेतला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्रीस. भारतीय भारतीय हवाई दलाने ग्रीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या इनिओचोस पंचवीस सरावात भाग घेतला आहे. हा सराव एकतीस मार्च ते एक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान ग्रीसमधील अँड्राविडा हवाई तळावर होणार आहे. या लष्करी सरावात भारतीय हवाई दल त्यांच्या Sukhoi thirty M K I लढाऊ विमाने, I L seventy eight air tanker आणि सी सेव्हन्टीन विमानासह सहभागी झाले आहे. इनिओचोस हा द्विवार्षिक बहुराष्ट्रीय हवाई सराव आहे. पंधरा देशांमधील हवाई दलाचे कौशल्य, धोरणात्मक ज्ञान आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे हे यामागील उद्दिष्ट आहे. सहभागी देश आहेत Bharat, Greece, Egypt, Cyprus, France, Italy, Jordan, Saudi Arabia, Slovenia, Spain, America आणि इतर देश. नेक्स्ट आहे, rising star in A I पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर अमेय पांगरकर.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये डिजिटल मार्केटिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर अमेय पांगरकर यांना Entrepreneur India A I Awards या सोहळ्यात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील रायझिंग स्टार हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साधनांवरील देशातील पहिले मराठी व इंग्रजी पुस्तक लिहिल्याबद्दल तसेच पंधरा हजाराहून अधिक लोकांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. डॉक्टर पांगारकर हे तंत्रज्ञान, विपणन आणि सर्जनशीलता या तिन्ही क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. नेक्स्ट आहे, I P L पदार्पणात चार विकेट घेणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अश्विनी कुमार. I P L पदार्पणात चार विकेट घेणारा अश्विनी कुमार हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. तो मुंबई इंडियन्सचा खेळाडू आहे. त्याने ही कामगिरी कोलकाता नाईट रायडर्सच्या विरुद्ध खेळताना केलेली आहे. तसेच अश्विनी कुमार मुंबई इंडियन्सकडून I P L पदार्पणाच्या पहिल्याच चेंडूवर विकेट घेणारा चौथा गोलंदाज ठरलेला आहे. म्हणजेच त्याने पदार्पणात पहिल्याच ओव्हरच्या पहिल्या बॉलवरती विकेट घेतलेली आहे आणि अशी कामगिरी करणारा तो I P एलमधील चौथा गोलंदाज ठरलेला आहे. त्याच्या आधी दोन हजार एकोणीसमध्ये अल्झारी जोसेफने डेव्हिड वॉर्नरला त्याच्या पहिल्या चेंडूवर बाद केले होते. दोन हजार बावीसमध्ये डेवाल्ड ब्रेव्हिसने त्याच्या पदार्पणाच्या चेंडूवर विराट कोहलीला बाद केलेले होते. नेक्स्ट आहे, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आर के रामकुमार. संगीता कलानिधी पुरस्कार हा कर्नाटक संगीतातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. चेन्नईतील संगीत अकादमीने स्थापन केलेला हा पुरस्कार दरवर्षी संगीत क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या संगीतकाराला दिला जातो. पुरस्कार विजेता अकादमीच्या वार्षिक परिषदेचे अध्यक्ष अध्यक्षपद भूषवतो. संगीतशास्त्र आणि सादरीकरण परंपराबद्दल अंतर्दृष्टी देतो. प्रतिष्ठित संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी व्हायोलिन वादक आणि संगीतकार रुद्रपट्टम कृष्णमूर्ती श्रीराम कुमार यांची निवड केलेली आहे. म्हणजेच काय, आर के श्रीराम कुमार यांची निवड करण्यात आलेली आहे. श्रीराम कुमार हे रुद्रपट्टणमधील प्रसिद्ध संगीतकारांच्या कुटुंबातील आहेत. इतर पुरस्कार कोणते देण्यात आलेले आहेत बघा. नृत्य कलानिधी पुरस्कार नृत्यांगना उर्मिला सत्यनारायण यांना देण्यात आलेला आहे. संगीता कला आचार्य पुरस्कार गायिका श्यामला व्यंकटेश्वरन आणि थविल उस्ताद टी आर गोविंदराजन यांना. टी टी के पुरस्कार देण्यात आलेले आहेत कथकली कलाकार मादंबी सुब्रमण्या नत नंबुथिरी आणि वीणा खेळाडू जे टी जयराज कृष्णन आणि जे एस टी जयराज कृष्णन यांना. नेक्स्ट आहे, जेकब मेन्सी मेन्सिकने मियामी ओपन दोन हजार पंचवीस टेनिसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. तो कोणत्या देशाचा आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चेक प्रजासत्ताक. मियामी ओपन दोन हजार पंचवीस ही स्पर्धा टेनिसची स्पर्धा आहे. कालावधी होता अठरा ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान. आवृत्ती होती चाळीसावी. स्थळ होते Miami gardens, Florida, U S A. Court प्रकार आहे हार्ड कोर्ट. पुरुष एकेरी विजेता राहिलेला आहे जेकब मेन मेन्सिक, चेक प्रजासत्ताक. उपविजेता राहिलेला आहे नोवाक जोकोविच, सर्बिया. महिला एकेरी विजेती राहिलेली आहे आर्यना सबलेंका आणि उपविजेता राहिलेली आहे जेसिका पेगुला, U S A.
नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा आशिया कप हॉकी स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बिहार. आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस ठिकाण असणार आहे राजगीर हॉकी स्टेडियम, बिहार. कालावधी असणार आहे एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आवृत्ती आहे बारावी आणि यामध्ये आठ संघ सहभागी होणार आहेत. नेक्स्ट आहे, अमेरिकेच्या येल युनिव्हर्सिटीने नॉन फिक्शन श्रेणीमध्ये दोन हजार पंचवीसचा विंडहॅम कॅम्पबेल पुरस्कार कोणाला प्रदान केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राणा दासगुप्ता. भारतीय वंशाचे प्रख्यात ब्रिटिश लेखक राणा दासगुप्ता यांना येल विद्यापीठ यू एस एद्वारे नॉन फिक्शन कॅटेगरीमध्ये दोन हजार पंचवीस विंडहॅम कॅम्पबेल पुरस्काराचे विजेते घोषित करण्यात आले आहे. जागतिक अतिभांडवलशाही, औद्योगिकरण, राजकारण आणि वर्ग यांच्यावर त्यांनी केलेल्या सखोल टीकांबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचे पुस्तक आहे Capital: A Portrait of Thirty First Century Delhi. Next आहे, नीती N C A R States Economic Forum portal कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निर्मला सीतारामन. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली येथे नीती N C A E R States Economic Forum portal सुरू केले. राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेने नीती आयोगाच्या सहकार्याने हे पोर्टल विकसित केले आहे. हे पोर्टल तीस वर्षांचा आर्थिक, सामाजिक आणि वित्तीय डेटा, संशोधनपत्रे, तज्ज्ञांची मते आणि अहवालांचा व्यापक संग्रह प्रदान करते. तीस वर्ष म्हणजे एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमधील आर्थिक, सामाजिक आणि वित्तीय डेटा, संशोधनपत्रे, तज्ज्ञांची मते आणि अहवालांचा व्यापक संग्रह यामध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. पोर्टलचे चार घटक आहेत. पहिला आहे राज्य अहवाल, डेटा रिपॉझिटरी, राज्य राजकोषीय आणि आर्थिक डॅशबोर्ड आणि संशोधन आणि भाष्य. नेक्स्ट आहे, भारतात प्रथमच मोफत तांदूळ योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेलंगणा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये उगादी उत्सवादरम्यान सूर्यपेट जिल्ह्यातील हुजूरनगर येथे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी रेशन दुकानांमधून मोफत तांदूळ देण्याच्या उपक्रमाची अधिकृत सुरुवात केली. या योजनेचा उद्देश सन्मानाने अन्न सुरक्षेची हमी देणे आहे. उत्तम तांदूळ मोफत देणारी ही भारतातील पहिलीच योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र रेशन कार्ड धारकांना दरमहा प्रति व्यक्ती सहा किलोग्रॅम बारीक तांदूळ मोफत मिळेल. या योजनेचा फायदा सुमारे तीन कोटी लोकांना म्हणजेच राज्याच्या लोकसंख्येच्या जवळजवळ पंच्याऐंशी टक्के लोकांना होणार आहे. नेक्स्ट आहे, न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डिल्मा रौसेफ. ब्राझीलच्या माजी अध्यक्षा डिल्मा रौसेफ यांची एन डी बी बोर्डाने दोन हजार तीसपर्यंत मुदतीसाठी नवीन विकास बँकेच्या अध्यक्षपदी एकमताने पुन्हा निवड केली आहे. त्यांचा कार्यकाळ जुलै दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे. नवीन विकास बँक दोन हजार पंधरामध्ये ब्रिक्स बँकेची स्थापना झाली. कार्य आहे उदयोन्मुख बाजारपेठा आणि विकसनशील देशांमध्ये पायाभूत सुविधा आणि शाश्वत विकास प्रकल्प विकसित करण्यासाठी कर्ज प्रदान करणे.
नेक्स्ट आहे, एकविसाव्या वरिष्ठ आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतासाठी एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मनीषा भानवाला. भारताने दोन हजार पंचवीस वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेत एक सुवर्ण, तीन रौप्य, सहा कांस्य पदकांसह एकूण दहा पदके जिंकली आहेत. मनीषा भानवाला हिने भारतासाठी एकमेव सुवर्णपदक जिंकले आहे. आशिया कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारत पदक तालिकेत आठव्या स्थानावर आहे. तर या स्पर्धेमध्ये इराण या देशाने एकूण सतरा पदके जिंकून प्रथम स्थान पटकावले आहे. दोन हजार पंचवीसची आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा पंचवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान जॉर्डनमधील अम्मान या ठिकाणी झालेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात तेरा पोलीस स्टेशन क्षेत्र वगळता संपूर्ण राज्यात अफस्पा लागू करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मणिपूर. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने तेरा पोलीस स्टेशन क्षेत्र वगळता संपूर्ण मणिपूरमध्ये सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा म्हणजेच अफस्पा लागू करण्याची घोषणा केली आहे. मणिपूरच्या क्षेत्राला अडथळा क्षेत्र म्हणून वर्गीकृत करण्यात आले आहे. याशिवाय अरुणाचल प्रदेश आणि नागालँडमधील काही भागात अफस्पा सहा महिन्यांसाठी वाढवण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू वंदना कटारियाने निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हॉकी. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय महिला हॉकीपटू वंदना कटारिया हिने आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची अधिकृत घोषणा केली आहे. आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी, राष्ट्रकुल खेळ आणि आशियाई खेळांमध्ये ती भारतीय संघाची प्रमुख सदस्य होती. तीनशे वीस आंतरराष्ट्रीय सामने आणि एकशे अठ्ठावन्न गोलांसह वंदना ही भारतीय महिला हॉकीच्या इतिहासातील सर्वाधिक सामने खेळणारी खेळाडू बनली आहे. टोकियो दोन हजार वीस ऑलिम्पिकमध्ये हॅट्रिक करणारी पहिली भारतीय महिला हॉकीपटू बनून तिने इतिहास रचला होता. नेक्स्ट आहे, नाविका सागर परिक्रमा दोन मोहीम कोणत्या नौदल जहाजाने पूर्ण केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I N S V Tarini. I N S V Tarini. एकतीस मार्च रोजी I N S V तारिणीने नाविका सागर परिक्रमा दोन मोहिमेचा चौथा आणि शेवटचा टप्पा पूर्ण करून दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊनमध्ये प्रवेश केला आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गोवा येथून नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी एन सी पी मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला होता. भारतीय नौदलाच्या दोन महिला अधिकारी लेफ्टनंट कमांडर दिलना के आणि लेफ्टनंट कमांडर रुपा ए या I N S V Tarini हे जहाज चालवत आहेत. या मोहिमेचे उद्दिष्ट आठ महिन्यात तेवीस हजार चारशे नॉटिकल मैल पेक्षा जास्त अंतर कापून मे दोन हजार पंचवीसमध्ये गोव्यात परतण्याचे आहे. आतापर्यंत या मोहिमेने फ्रेमटल ऑस्ट्रेलिया, लिटलटन न्यूझीलंड आणि पोर्ट स्टॅनली फॉकलंड्स येथे तीन थांबे केले आहेत. नाविका सागर परिक्रमा दोन मोहीम भारतीय सशस्त्र दलात महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देते आणि अनेक तरुणींना सैन्यात, विशेषतः भारतीय नौदलात सामील होण्यासाठी प्रेरणा देते. नाविका सागर परिक्रमा एक ही I N S V तारिणीवरील पहिली पूर्णपणे महिला क्रू प्रदक्षिणा होती. स्वदेशी बनावटीचे I N S V S Tarini हे प छप्पन्न फूट लांबीचे नौकायन जहाज आहे, जे दोन हजार अठरामध्ये भारतीय नौदलात सामील झाले.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.